तर मित्रांनो, bhaykatha एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती bhaykatha पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे खिडकी. संध्याकाळची वेळ होती. आकाशात संधी प्रकाश पसरला होता आणि रामदासने आपल्या जुन्या वाड्याच्या खिडकीतून बाहेर बघायला सुरुवात केली. ती खिडकी फार जुनी होती. लाकडाचे ओबडधोबड दरवाजे आणि त्यावर जाळ्यांचे काम. त्या खिडकीबाबत गावात अनेक अफवा होत्या, पण रामदासने त्या कधीच गांभीर्याने घेतल्या नाहीत. हा वाडा त्यांच्या आजोबांच्या काळात बांधला होता, पण म्हणतात की त्या वाड्यात एकेकाळी एक स्त्रीने स्वतःचा जीव दिला होता. ती खिडकी तिच्या खोलीची होती. गावातील लोक सांगत की त्या खिडकीतून रात्री अपरिचित सावल्या दिसत आणि विचित्र हसण्याचे आवाज ऐकू येत. त्या दिवशी रामदास खिडकी शेजारी झोपला. रात्री अचानक थंड वारा सुटला आणि खिडकी जोरात वाजू लागली. झोपेतून जागा होऊन त्याने खिडकीकडे पाहिले. बाहेर पूर्ण काळोख पसरला होता, पण खिडकीच्या जाळीतून एक पांढऱ्या साडीतली सावली दिसली. रामदास घाबरून गेला, पण त्याने ते आपल्या डोळ्यांचे फसवेगिरी समजून दुर्लक्ष केले. दुसऱ्या दिवशी गावातील लोकांनी त्याला सांगितले की रामदास, ती खिडकी बंद करू नकोस. ती खिडकी उघडली की काहीतरी वाईट घडतं. पण रामदासने हे सर्व अंधश्रद्धा मानून त्या खिडकीला कुलूप घालण्याचा निर्णय घेतला. त्याने खिडकी बंद केली आणि ती कडेकोट बंद ठेवली. त्या रात्री त्याला खिडकीच्या बाहेरून कोणीतरी जोरजोरात खिडकी ठोकत असल्याचा आवाज आला. त्याने दुर्लक्ष केले, पण हळू तो आवाज कानी सुन्न करणारा झाला. शेवटी रामदास भीतीने खिडकीकडे गेला.
आणि रामदासने खिडकीच्या जवळ जात असताना त्याचे पाय थरथरत होते. त्याला जाणवत होते की खिडकी पलीकडे काहीतरी आहे. त्याने खिडकीजवळ पोहोचून हळूच झिरमिळ्या पुसल्या आणि बाहेर बघायला सुरुवात केली. बाहेर पूर्ण काळोख होता, पण त्याला जाणवलं की खिडकीच्या जाळीवर पांढऱ्या बोटांचे ठसे उमटलेले आहेत. तो अजून सावध झाला. अचानक खिडकीच्या जाळीतून एक चेहरा त्याच्याकडे पाहताना दिसला. डोळे पांढरे शुभ्र, केस विस्कटलेले आणि चेहऱ्यावर भयानक हसू. रामदास घाबरून मागे सरकला. तेवढ्यात खिडकी आपोआप उघडली आणि जोरात वारा सुटला. त्या वाऱ्यासोबत एक स्त्रीची आकृती खोलीत येऊन थांबली. ती म्हणाली, माझ्या आत्म्याला सोडवायला ही खिडकी उघडी राहायला हवी होती, पण तू तिला बंद केलंस. रामदास थरथरत बोलला, तू कोण आहेस? ती म्हणाली, मी त्या वाड्यात राहणारी, जिच्या आयुष्याची कहाणी अजून संपलेली नाही. त्या क्षणी रामदासच्या लक्षात आलं की तिच्या कहाणीमागे काय भयंकर सत्य आहे. पण ते सत्य जाणून घेण्याआधीच ती आकृती अचानक त्याच्यावर झपाटून आली आणि खोलीत एक प्रचंड किंकाळी ऐकू आली. ती आकृती रामदासच्या समोर तरंगत होती. तिचा चेहरा अधिक स्पष्ट दिसत होता. डोळ्यात असह्य वेदना आणि रागाचा स्फोट. खोलीतील वारा थंड होऊन अंगाला काटा आणणारा झाला होता. रामदासने घाबरून विचारले, तू मला का त्रास देतेस? मी काय केलं आहे? ती म्हणाली, माझ्या आत्म्याला शांततेची गरज होती, पण तुझ्यासारख्या मूर्ख माणसाने खिडकी बंद करून मला इथे कैद केलं आहे. आता त्याची किंमत तुला चुकवावी लागेल. रामदास जमिनीवर कोसळला आणि विनवणी करू लागला, माझी चूक झाली, कृपा करून मला सोड. ती म्हणाली, माझी कहाणी ऐकलीस तरच मी तुला सोडेन. कविता त्या वाड्यातील मालकाची एक विश्वासू सेविका होती, पण त्या मालकाच्या मुलाने तिच्यावर अन्याय केला आणि तिला अपमानित केलं. तिच्या वेदना सहन न होऊन तिने स्वतःला त्या खिडकीतून उडी मारून संपवले. तिचा आत्मा त्या खिडकीशी बांधला गेला, कारण तीच तिच्या शेवटची साक्षीदार होती. ती खिडकी उघडी राहिली की तिच्या वेदनांना शांतता मिळते, पण खिडकी बंद झाली की तिचा राग जागृत होतो.
कविताची कहाणी ऐकून रामदासने तिची माफी मागितली. तो म्हणाला, माझ्या हातून चूक झाली, आता मी खिडकी कायम उघडी ठेवीन. कविता हसली, पण ते हसू भयानक होतं. ती म्हणाली, आता खूप उशीर झाला आहे, माझी कैद संपली, पण आता तुझा प्रारंभ होणार आहे. इतक्यात ती आकृती त्याच्या शरीरात शिरली आणि रामदास जोरात ओरडला. वाड्यात फक्त वाऱ्याचा आवाज राहिला. दुसऱ्या दिवशी गावकरी वाड्यात गेले तर रामदास खिडकीतून बाहेर टक लावून पाहत होता, पण त्याचे डोळे निर्जीव होते आणि चेहऱ्यावर कविताच्या हसण्याचा भास होत होता. रामदासची अवस्था जिवंत पण निर्जीव वाटत होती. त्याच्या डोळ्यांमध्ये कविताचा राग आणि दुःख मिसळलेलं दिसत होतं. गावकऱ्यांनी त्याला हलवायचा प्रयत्न केला, पण तो फक्त खिडकीकडे एकटक पाहत राहिला. गावकऱ्यांमध्ये भीती पसरली. काही जण म्हणाले, रामदासला झपाटला आहे, तर काहींनी सुचवलं की या वाड्याला बंद करून टाकू. पण गावातील वृद्ध बाबा म्हणाले, खिडकी उघडी ठेवली तर आणखीन काही घडणार नाही, पण रामदासचं भूतकाळाशी कनेक्शन काढायला हवं. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी एका अनुभवी तांत्रिकाला बोलावलं. तांत्रिकाने वाड्यात पाय ठेवताच त्याला विचित्र कंपन जाणवलं. तो म्हणाला, ही खिडकी फक्त एक दरवाजा नाही, ती एका वेगळ्या दुनियेची कडी आहे. इथे एकट्या कविताचा आत्मा नाही, इथं काहीतरी मोठं आणि भयंकर दडलेलं आहे. तांत्रिकाने मंत्रोच्चार सुरू केले. तो रामदासच्या जवळ गेला आणि त्याच्या भोवती गंध आणि भस्माने वर्तुळ तयार केलं. अचानक रामदास जोरात ओरडला, मला बंद करू नका, मला मुक्ती पाहिजे, पण तुम्ही खिडकी पुन्हा बंद करू शकत नाही. मंत्रोच्चारानंतर तांत्रिकाला समजले की खिडकीमागे कविताचा आत्मा नाही, तर त्या खिडकीमुळे एका प्राचीन श्रापाने वाडा ग्रस्त आहे. खिडकीतून बाहेर बघणारा कोणताही व्यक्ती त्या श्रापाला बळी पडतं. कविताचा आत्मा फक्त त्या श्रापाचा एक भाग होता. तांत्रिक म्हणाला, या खिडकीतून पाहणं म्हणजे मृत्यूला बोलावणं. जोवर ही खिडकी पूर्णपणे तोडून काढून टाकली जात नाही, तोवर हे गूढ आणि मृत्यूचा खेळ सुरूच राहील.
तांत्रिकाने खिडकी तोडायचं ठरवलं, पण त्याच क्षणी खिडकीमधून भयंकर आवाज आला. ती खिडकी हळूहळू स्वतःच उघडली आणि आतून काळ्या धुराची लोट बाहेर पडला. त्या धुरातून एक विशालकाय आकृती बाहेर आली, ज्याचं रूप पूर्णतः अंधकारमय होतं. ते आकृती हसत म्हणाले, कोणाला मुक्ती नकोय? <laughs> या जागेचं रहस्य कोणीही उलगडू शकत नाही. तांत्रिकाने अखेरचा उपाय म्हणून ती आकृती वाड्यातच कैद करण्यासाठी एक महायज्ञ सुरू केला. त्या यज्ञामुळे खिडकीचं गूढ काही काळासाठी शांत झालं, पण वाडा आणि रामदास कायमचा तसाच राहिला, एक गूढ भुताटकीचा अनुभव देत. गावकऱ्यांनी वाडा टाळायला सुरुवात केली, पण अजूनही काही जण सांगतात की त्या खिडकीतून रात्री कविताचा चेहरा आणि काळ्या आकृतीचं हसणं दिसतं. खिडकीमागचं गूढ थांबवण्याचं नाव घेत नव्हतं. तांत्रिकाचा यत्न जरी काही काळासाठी यशस्वी ठरला असला तरी वाड्याभोवती अनोळखी भयग्रस्त वायू पसरलेली जाणवत होती. रामदास वाड्यातच असायचा, पूर्णपणे न बोलता खिडकीकडे एकटक पाहत. गावकऱ्यांमध्ये चर्चा होती की रामदास आता त्या गूढ शक्तीचा कैदी झाला आहे. एक दिवस वाड्याजवळून जाणाऱ्या एका प्रवाशाला खिडकीतून प्रकाश चमकताना दिसला. तो आत गेला. आत वाड्यात रामदास खिडकीच्या समोर बसून मुळूमुळू रडत होता. त्याने प्रवाशाला पाहत म्हटलं, तू आला आहेस म्हणजे तिला शोधायला वेळ जवळ आला आहे. प्रवासी भांबवला, कोण तिला? कोण आहे खिडकीच्या मागे? रामदासने पुटपुटत उत्तर दिलं, ती काळोखाची राणी आहे. मी तिला मुक्त करू शकत नाही. जरी ती मुक्त झाली तर इथल्या प्रत्येकाचं आयुष्य संप. प्रवाशाने तांत्रिकाला बोलवण्याचा प्रयत्न केला, पण गावात कोणीही पुन्हा वाड्याच्या जवळ जाण्यास तयार नव्हतं. प्रवासी स्वतःचा या गुढाचं उलगडा करायचं ठरवत वाड्यात राहिला. त्याने रात्री खिडकीकडे एकदा डोकावलं. त्या खिडकीच्या पलीकडे त्याला एक वेगळंच जग दिसलं. एक विशाल वटवृक्ष, ज्याच्या मुळात अनेक आत्मा कैद होते. त्या वृक्षाखाली कविता उभी होती. तिच्या डोळ्यात अपार दुःख आणि राग भरलेला.
ती म्हणाली, तुम्ही मला इथून मुक्त केलं तर मी या वाड्याच्या श्रापाला नष्ट करू शकेन, पण ते सोपं नाही. त्या रात्री त्या प्रवाशाने वाड्याच्या मुळावर टोक देऊन काहीतरी तोडायचा प्रयत्न केला. अचानक त्याला मागून कोणीतरी खेचल्याचा भास झाला. तो मागे वळला आणि त्याला दिसलं की काळ्या दोराने वेढलेली आकृती त्याच्या जवळ येत आहे. ती आकृती म्हणाली, या श्रापाला तोडणं अशक्य आहे. जो प्रयत्न करेल तो त्याचं आयुष्य गमावेल. प्रवाशाने खंबीर राहून मंत्र म्हणत वृक्षाच्या मुळावर प्रहार केला, पण तेथून रक्तासारखा लालसर द्रव बाहेर आला आणि वाड्याभोवती वादळासारखा आवाज होऊ लागला. प्रवाशाने शेवटी वाड्याच्या मुळामधील शेवटची गाठ तोडली. त्याचवेळी भयानक किंकाळीचा आवाज झाला आणि वाड्याभोवतीचा अंधकार शांत झाला. वाडा पुन्हा उजळला आणि कविता त्या खिडकीतून हसत निघून गेली. पण गावकरी अजूनही सांगतात, जेव्हा एखादी व्यक्ती त्या खिडकीतून वटवृक्षाकडे पाहते तेव्हा त्याला त्याचं भूतकाळ आठवतं आणि त्याचं आयुष्य बदलून जातं. खिडकी अजूनही उघडी आहे आणि ती तुम्हालाही बोलावत आहे.